निघाला मग दिसतो धूर निघाला म्हणा.
यमुनेच्या तीरी गाई चारा घेऊन गेले. वरद वाकड्या पेंड्या सुदामा हा दृष्टांत शेवट आहे. आणि फक्त मनाचं कान करून ऐका, सगळ्या परमार्थाचा अर्थ आजच्या कीर्तनात म्हणत नाही मी, सगळ्या परमार्थाचा अर्थ या दृष्टांतात आहे आणि तो शेवटचा दृष्टांत आहे. वरद वाकड्या पेंड्याने सुदामा आणि भगवान श्रीकृष्ण यमुनेच्या काठावरती गाई चारत होते. पेंड्या म्हणला, कृष्णा अरे भूक लागली, काहीतरी कर बाबा, मार्ग काढ. इकडं ही चर्चा चालू होती, इकडे एका बाजूला सगळ्या गवळणी एकत्र झाल्या आणि गवळणी म्हणाल्या, एक काम करूया म्हणले, सगळ्यांच्या घरात हा चोऱ्या करतोय ना, सगळ्यांचंच लोणी आपण एका ठिकाणी ठेवून देऊया म्हणले, सगळ्यांचंच लोणी एका ठिकाणी ठेवून द्यायचं. आणि देवाला सगळ्यात जास्त काय आवडायचं माहितीये का? लोणी. लोणी का आवडायचं? लोणीच का आवडायचं? ताक का आवडत नव्हतं, दही का आवडत नव्हतं, दूध का आवडत नव्हतं, लोणीच का आवडत होतं? कारण लोणी ही वस्तू मंथन करून काढलेली आहे. काय करून काढलेली आहे? मंथन करून काढलेली आहे. हो, तसं परमार्थामध्ये सार आणि असाराचं मंथन झालं पाहिजे, चांगल्या वाईटाचं मंथन झालं पाहिजे. मंथनी नवनीता तैसे घे अनंता, जसं मंथून नवनीत काढलं जातं तसं सार निर्गुण हे सार, बरोबर आहे ना? त्रिगुण हे आसार आहे, निर्गुण सार आहे. सार आणि असाराचं मंथन हो शिल्लक राहतं ते परमात्मा स्वरूप आहे. हा, म्हणून देवाला लोणी जास्त आवडतं दृष्टांतात. एवढा असून देखील गवळण न समजणारा, न कळणारा, त्याच्याबरोबरच आहे गवळणी, पण तो कळाला नाही. एकनाथ महाराजांनी सुंदर अशी गवळण लिहिलेली आहे. तो कसा आहे बघा, असून देखील कळत नाही. लंगडा ग लंगडा लंगडा ग लंगडा देवा ग पायाने लंगडा, लंगडा ग लंगडा लंगडा ग लंगडा देवा ग पायाने लंगडा. असं कसं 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 देवाच्या देव पायी सगळा, असा कसा देवाचा देव पायी सगळा, देवाचा देव पायी सगळा.
असा कसा.
असा कसा.
हा लंगडा गलगडा लंगडा गलगडा देवे का पायाने लंगडा, लंगडा गलगडा लंगडा गलगडा देवे का पायाने लंगडा. असं कसा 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 देवाचा देवताई ढंगडा, असा कसा देवाचा देवताई ढंगडा, देवाचा देवताई ढंगडा.
ए, काय काका काय म्हणाल हा? ते तिच्या अंकल आले म्हणा.
शिंक्याची फोडितो मटक्याची फोडितो, शिंक्याची फोडितो मटक्याची फोडितो, शिंक्याची फोडितो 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 मटक्याची फोडितो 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 शिंक्याची फोडितो, शिंक्याची फोडितो फोडितो मटक्याची फोडितो फोडितो. पाणी तो नवनीताचा सडा सडा गा बाई, पाणी तो नवनीताचा सडा. असं कसं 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 देवाचा देवताई ढंगडा, असा कसा देवाचा देवताई ढंगडा, देवाचा देवताई ढंगडा, असा कसा. गवळ्या घरी जातो, गवळ्या घरी जातो, दही दूध खातो, दही दूध खातो, गवळ्या घरी जातो, गवळ्या घरी जातो, दही दूध खातो, दही दूध खातो. पाणी तो नवनीताचा सडा सडा गा बाई, पाणी तो नवनीताचा सडा. गवळ्या घरी जातो दही दूध खातो, गवळ्या घरी जातो दही दूध खातो, करीता या दुधाचा रबडा. देवाचा देव पायी ढंगडा, असा कसा देवाचा देव पायी, देवाचा देव पायी, देवाचा देव पायी ढंगडा. दृष्टांत आहे का? सगळ्या गवळणी एकत्र आल्या, त्या म्हणाल्या आपण एक काम करूया, एक एकच वाडा निवडूया, एकच वाडा निवडूया आणि सगळ्यांचं लोणी एका माठात ठेवून ते लोणी शिंक्याला अडकवून ठेवू, म्हणजे कृष्णाला खाता येणार नाही. एक वाडा निवडला. आपण वाडे बघितले.
जास्तीत जास्त सगळ्यात मोठा वाडा दुसोपी, म्हणजे पुढे एक दार असतं, मागे एक दार असतं, दुसोपी वाडा म्हणतात. त्याचे मोठ्यापेक्षा मोठा आहे नऊ चार सोपी वाडा, नाही का? चारही बाजूला चार मोठाले दरवाजे असतात. हो, सोपे असतात, चार सोपी वाडा म्हणतात. पण यांनी निवडताना ज्या वाड्याला नऊ दार आहेत असला वाडा निवडला. कळलं असेल ना? नऊ दार आहेत असा वाडा निवडला त्या गवळणींनी. आणि गवळणीची संख्या बी सांगितलेली आहे भगवंता नाथांनी. त्या गवळणी किती जण आहेत? बारा सोळा जणी. हरीसी नेणती म्हणून या फिरती रात्रंदिवस. त्या बारा सोळा जणी आहेत. आणि जनाबाईने देखील सांगितले बारा सोळा गडणी अवघ्या कामिनी. त्या बारा सोळा जणी आहे हे देवाच्या विरोधात निघाल्या, करून देत नाही संसार, हा परमार्थ. लय संसारात त्यांचं गुंतणं आहे. सगळ्यांनी लोणी एकत्र केलं, आड होतं उंच, त्या वाड्याचं आड उंच होतं, त्या आड्याला बांधलं शिंक, शिंकात ते लोणी सगळ्यांचं एकत्र ठेवलं. हो, त्या नऊ दाराला कुलप लावली, दारातच बसले राखणी सगळ्या गवळणी. तिकडं पेंद्या म्हणाला देवा भूक लागली काहीतरी कर. देव म्हणला चला आज देतो पोटभरी. का सगळ्यांचंच एका ठिकाणी आहे, सगळ्यांचंच एका ठिकाणी आहे, त्यामुळे घरोघरी जायची गरज नाही. चला म्हणले. त्या वाड्याजवळ भगवंताच्या चौघांना घेऊन आले. तो वाडा दाखवला, म्हणले या वाड्यात आपल्याला घुसायचं आणि लोणी खायचं आहे. जरा वाकड्या हुशार होता, वरद वाकड्याचा वाकड्या हुशार होता. तो हिंडून आला वाड्याभोवती. देवाला म्हणते आम्हाला लोणी खायला आणलेस का मार खायला आणलेस? देव म्हणला का? काय ती मोठाने कुलप लावून त्या बाया बसल्या तिथं गवळणी. हो कसं जायचं म्हटले, आत जाता येईल का म्हटले, सगळे राखायला बसले. देव म्हणला कशाला काळजी करताय, हो मी घेऊन जातो तुम्हाला, पण मी सांगतोय तसं करा. म्हणलं काय? डोळे मिटा सगळ्यांनी. सगळ्यांनी डोळे मिटले, सगळ्यांनी डोळे मिटले. आणि थोड्या वेळाने भगवंत म्हणाले उघडा. उघडलं, बघतो तर सगळे वाड्याच्या आत. हो पेंद्या म्हणला देवा अरे आत कसं आणलंस? देव म्हणला तुला का करायचं, गप लोणी खाती आलायस ना आत आता. तो मनात म्हणला नको सांगूस, जाताना कसं नेतो बघतो. म्हणजे विश्वास.
सगळे आत गेली आणि ते लोणी हुडकायला लागली. लोणी कुठे हुडकत होती? खाली खाली हुडकत होती लोणी. तो म्हणला देवाला आत आलोय खरं, पण लोणी कुठं आहे? तो म्हणला लोणी खाली नसतं, लोणी वर असतं. अर्थ कळला का? तसं या मनुष्य देहामध्ये तुमचा आमचा व्यवहार सगळा मुलाधाराच्या ठिकाणी चालू आहे. कुठं चालू आहे आमचा व्यवहार? मुलाधाराच्या ठिकाणी चालू आहे. सात चक्रात लक्षात ठेवा. आणि तुम्ही मुलाधाराच्या ठिकाणी आहे, काम क्रोध मोह मत्सर सगळी तिथंच नांदतायत आणि तिथंच आमचा खेळ चालू आहे. आणि योगी काय करतो माहितीये का? ते जे परमानंद रूप जे लोणी आहे ते आज्ञा चक्राच्या ठिकाणी टांगून ठेवलेलं आहे. कुठल्या? आज्ञा चक्राच्या ठिकाणी. त्याला भ्रुकुटी म्हणतात, आड म्हणतात, लक्षात ठेवा. आणि ब्रह्मरंध्राच्या ठिकाणी ते अमृत आहे. ज्ञानोबारायांनी त्याला सतरावीचं जळ म्हटलेलं आहे. सतरावीचे स्तन्य देशी अनुहताचा हल्लरुगाशी समाधी बोधे निजविशी बुझावून. त्याला सतरावीचं स्तन्य म्हणते, सतरावीचं दूध म्हणते, सतरावीचं अमृत म्हटले. हो, ते जे ठेवले ना लोणी रूपानं ते म्हणजे वर बघा तुमच्या आमच्यासारखी जे चौघ जण आया आया एवढ्यावर कोण जाणार? कारण ही साधना योगी यांची आहे. बघा साधना कशाची? योग्यांची साधना आहे. प्रापंचिकाला जमेल का हो? ध्यानाला बसा, ब्रह्ममुहूर्ताला उठा, अमकं करा तमकं करा, ते प्रापंचिकाला जमणार नाही. हो, शेतात ते काम करून करून मरायचं, ते कवा ध्यान करायचं, कवा ते करायचं. हा म्हणले देवा हे आम्हाला कसं जमायचं सांग बरं. सरळ आहे ना? हा हा म्हणजे एवढ्यावर खाणार कोण, ते कसं प्राप्त करणार? देव म्हणजे काळजी करू नका, तुम्हाला विधी सांगतो. विधी आहे का प्रापंचिकांना? विधी आहे का? काय विधी सांगतो? हो, ते किती जण होती ती? चौघ जण. एकमेकाच्या पाठीवर घोड्यासारखं वाका, एकमेकाच्या पाठीवर घोड्यासारखं वाका. हो, म्हणजे आपली उंची वाढेल आणि मग आपण ते लोणी खाऊ. आता हे चौघ जण कोण आहेत अध्यात्मातले? कोण आहेत चौघ जण अध्यात्मातले? नाही नाही, चार मुक्ती आहेत या. सलोखता, समीपता, स्वरूपता आणि सायुज्यता ह्या चार मुक्ती आहेत. देवाची द्वारी उभा क्षण भरी तेणे मुक्ती चारी साधिल्या. देवाचं द्वार म्हणजे देवळाचं द्वार नव्हे, हे द्वार नव्हे. देव ज्या दारातून येतो जातो त्याला देवाचं द्वार म्हणतात. या सवंगड्याने देव जिथून घेऊन आला ना ते महाद्वार आहे, ते देवाचं द्वार आहे. त्यालाच म्हणतात ब्रह्मरंध्र, त्यालाच म्हणतात सहस्रदळ. भूमिका समजून घ्या. आता तिथपर्यंत सर्वसामान्य पोहोचता येत नाही, म्हणून परमार्थ करत असताना, त्याची प्राप्ती करत असताना हो पहिली मुक्ती कुठली आहे? समीपता. जिथं ज्ञान यज्ञ चालू आहे, जिथं परमार्थिक कार्य चालू आहे, जिथं धर्मकार्य चालू आहे तिथं समीपता म्हणजे जवळ जाणं आणि दृष्टीने फक्त पाहणं, त्याला समीपता म्हणतात. दुसरी मुक्ती आहे सलोखता. या परमार्थिक काजामध्ये, या संत कार्यामध्ये हो सलगी निर्माण करणं, गोडी निर्माण करणं, आवड निर्माण करणं याला सलोखता म्हणतात. हा, तिसरी मुक्ती आहे स्वरूपता. स्वरूपता म्हणजे परमार्थ काजात सगुण भक्ती करत असताना स्वरूपाबद्दल गोडी निर्माण होणं, स्वरूपाबद्दल आवड निर्माण होणं याला स्वरूपता म्हणतात. अहो काय ते काय चालले, काय कळते का तुम्हाला? विषय काय आहे? एवढ्या लांबून मी आलोय, मिनिट आणि मिनिट महत्वाचं आहे आणि तुम्ही खेळत बसला इथं. कपडे बी काय घातलेत ते? अहो हा विषय ध्यानाचा आहे आणि एकाग्रता अत्यंत महत्वाची आहे. मी सुरुवातीला सांगितलं की हा दृष्टांत म्हणजे परमार्थाचा अर्क आहे. प्रत्येक जीवाची ध्यान लागायची वेळ अशी अडचण. कुठं आलो होतो? स्वरूपता. हा, स्वरूपता म्हणजे सगुण रूपाचं भजन करता करता स्वरूपाकडे लक्ष जाणं आणि स्वरूपाबद्दल गोडी निर्माण होणं याला स्वरूपता म्हणतात. आणि चौथी जी ते सायुज्यता आहे. सायुज्यता मुक्ती म्हणजे काय? सायुज्य मुक्ती म्हणजे काय? स्वरूपाचं भजन करता करता देवरूपच होणं, जीवशिवाची ऐक्यता होणं, या मुक्तीला सायुज्य मुक्ती म्हणतात. ही सर्वश्रेष्ठ मुक्ती आहे. संत चरणी भावधरा, क्षणोक्षणा नामस्मरा, मुक्ती सायुज्यता वरा, हे चिकरा बापानो. हो, समीपता, सलोखता, स्वरूपता, सायुज्यता, चारी मुक्तीच्या वर भगवंत उभे राहिले आणि भगवंतानी शिंक धरलं, लोणी खायला सुरुवात केली ब्रह्मरंध्रातली. लोणी खाता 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 ही चौघ जण म्हणली, एवढ्यासाठी आम्हाला आणलेस का, तू एकटाच खाणार आहेस का? देव म्हणाले काळजी करू नका, ज्या अर्थी तुम्ही माझ्याबरोबर माझ्या समीप आलात, माझ्याशी सलगी केली, माझ्या स्वरूपाची आवड निर्माण केली, माझे होऊन राहिलात, त्या अर्थी सगळ्याचा अधिकार तुम्हाला आहे. भगवंतानी मूठ भरायची, पहिल्याला द्यायची, दुसऱ्याला द्यायची, तिसऱ्याला द्यायची, चौथ्याला द्यायची, मग आपण खायची. असं खाता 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 चारही तृप्त झाले, भगवंतही तृप्त झाले आणि खालच्याच लोणी खाता खाता हात निसरडे झाले आणि दोन्ही हात सटकले.
जसे दोन्ही हात सटकले ते धडधड धडधड वरण माठा सहित शिंक्या सहित खाली. आवाज झाला. आवाज झाल्याबरोबर बाहेर गवळणी बसल्या होत्या ना, आगो म्हणले आवाज झाला, चोर घुसलं वाटतं, पळा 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 धरा. देव म्हटले डोळे मिटा, डोळे मिटा, बाहेर जायचं आपलं, डोळे मिटा. सगळ्यांनी डोळे मिटले. पेंद्याने एक डोळा उघडा ठेवला, कारण त्याला बघायचं होतं कसं बाहेर निघलं. ही ध्यानाचीच विधी आहे, लक्षात ठेवा. सद्गुरू सांगतात ना डोळे मिटा, डोळे मिटावं, पण नाटकी बी बरीच असतात, ध्यानाला बसतात. हम्म देवावर अविश्वास दाखवला, भगवंताने जाणलं पेंद्या माझ्याशी खोटा वागतोय नाही का, बरं तुला सांगतो थांब. हा पेंद्याने एक डोळा उघडा ठेवला, बाकीच्याने झाकली. कृष्णासहित ही चौघ बाहेर, पेंद्यावर गेला आणि आड्यात अडकला, अर्धा खाली नाही अर्धा. म्हणजे जी परमार्थाला विश्वास दाखवतात ते ना घरका ना घाटका अशी अवस्था होऊन जात. सगळ्या गवळणी आत आल्या, बघतो तर सगळ्या लोणीचे नासाडे झालेली. राग आला ना, काय करावं बाय म्हणले. एकीची नजर वर गेली, अगं त्याला म्हणले वर चोर लोंब काढतोय. त्या वाड्यामध्ये रव्या होत्या, डोक्यावड्या उंच रव्या उसळायच्या, खाली गाठ होती, मंथन करायची गाठ, ती लाकडी, उलट्या केल्या रव्या. हम्म आणि एकेकीनं फोडला, कंबर खाल्लं चेचला त्याला, असा मारला असा मारला, ह्यो बाहेर, देवा तुझ्या पाया पडतो रे, सोडव रे बाबा, तुझ्या पाया पडतो. देव म्हटला जरा प्रसाद खा, लवकर सोडवू नको नाही तो. एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रपंच परमार्थाबद्दल अविश्वास दाखवून प्रपंचात उडे वाढवली की ह्या बारा सोळा जणी कोण आहेत माहिती आहे का? या कोण आहेत बारा सोळा जणी? छळ, कपट, द्वेष, निंदा, आशा, तृषा, कल्पना, कामना, वासना, भावना, इच्छा, तृषा, तमन्ना, ह्या सगळ्या बारा सोळा जणी आहेत प्रपंचातल्या. ह्यात जर गुंतून राहिलो तर फोडत्यात. भूमिका समजून घ्या. म्हणून देवावर विश्वास ठेवावा, सद्गुरूच्या वचनावर विश्वास ठेवावा आणि सद्गुरू सांगेल तसं ऐकावं तरच यांच्यापासून मुक्ती आहे. अर्थ कळला का? पेंद्यानं दोन्ही हात जोडले, भगवंता माझ्या हातून इथून पुढे होणार नाही, पण मला माफ कर रे, मला सहन होत नाही भगवंता, ना संसार सहन होईना, प्रपंच सहन होईना, मला काहीच सहन होईना, तुझ्या पायाशी मला जागा दे रे भगवंता, चुकलो मी. आर्ततेने जेव्हा पेंद्यानं हाक मारली, भगवंताने अलगद त्याला बाहेर काढला. हा झाला मुख्य दृष्टांत. भावंडांनो, रामायण असेल, महाभारत असेल, कृष्णकथा असेल, ह्या सगळ्या भूमिका या मनुष्य देहात घडलेल्या आहेत.
मनुष्य देहापलीकडे काहीच नाही. अख्खं रामायण या अयोध्येह नगरीत घडलेलं आहे. देहनगरीत म्हणतोय मी, अयोध्येत नाही, या देहनगरीत रामायण घडलेलं आहे. महाभारत घडले, लक्षात आलं का, या कुरुक्षेत्रामध्येच घडलेलं आहे. त्यामुळं देह सोडून जगात कुठलंच साधन सत्य नाही, ही भूमिका लक्षात ठेवा. आणि विषय आजचा महत्वाचा लक्षात ठेवा. गोकुळामध्ये कुणाचा जन्म होतो? भगवान श्रीकृष्णाचा जन्म होतो, पण कोणत्या गोकुळात? मनुष्य देहरूपी गोकुळामध्ये भगवंताचा जन्म होतो. प्रत्येकाने आपल्या गोकुळामध्ये त्याचा जन्म घडवून आणावा आणि आपल्या गोकुळामध्ये आनंदी वातावरण ठेवावं. झालेली सेवा तुम्हासारख्या थोर संत मायबापांच्या चरणी अर्पण करतो. सद्गुरू जनार्दन महाराज वसंत गडकरी यांच्या चरणी अर्पण करतो. आज खऱ्या अर्थानं कार्तिक वद्य त्रयोदशी संत ज्ञानेश्वर महाराजांचा समाधी संजीवन सोहळा आळंदीमध्ये खूप मोठा उत्सव झाला. आणि नावाने <clears throat> लोपला दिनकर नाही का, मायबाप ज्ञानेश्वर समाधीस्थ आज ज्ञानोबा माऊलींनी समाधी घेतलेली आहे. तो दिवस आहे आणि त्या त्या दिवसाचा औचित्य साधून तुम्ही संत महात्म्यांनी महत्भाग्यांनी हा कीर्तन महोत्सव सोहळा आयोजित केलेला आहे. ज्ञानोबरायांचंही अंतःकरणामध्ये स्मरण करू म्हणून मी काल मुद्दाम ज्ञानेश्वर महाराजांचा अभंग घेतला होता. त्यांचे स्मरण करू, त्यांच्या चरणी सेवा अर्पण करू आणि या ठिकाणी मी सेवेला पूर्ण विराम देतो. तत्पूर्वी भगवंताचं गोड भजन विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
हा.
हा ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
सारखा जरा जरा.
हरे हा भानुदास गीती गात, भानुदास गीती गात, भानुदास गीती गात, भानुदास गीती गात. भानुदास गीती गात, गीती गात, भानुदास गीती गात, भानुदास गात, भानुदास गीती गात. प्रसाद घेतो पंढरीनाथ, प्रसाद घेतो पंढरीनाथ, हा घरे घरे दही भात, घरे घरे दही भात, घरे घरे दही भात, घरे घरे दही भात. आम्हा घेतो पंढरीनाथ, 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 आम्हा देतो पंढरीनाथ, आम्हा देतो पंढरीनाथ, आम्हा देतो पंढरीनाथ, पंढरीनाथ, पंढरीनाथ.
होय. जकल. हा? काय?
आम्हा देतो पंढरीनाथ, आम्हा देतो पंढरीनाथ, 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 आम्हा देतो पंढरीनाथ, आम्हा देतो पंढरीनाथ.
ए हवा.
गारे गारे दही भात, गारे गारे दही भात, गारे गारे दही भात, दही भात, गारे गारे दही भात, गारे गारे दही भात, गारे गारे दही भात. किंबहुना तुमचे ते धर्मकीर्तन सिद्धी सगळे ते माझे वरुणे पायी पण कळविले तैसी केली कटकटी वाकुडे का नीट देव जाणे झाले सर्व. तुम्हा सारख्या थोर संत माय बापाच्या चरणी अर्पण करतो आणि झाले सगळ्या ठिकाणी परत पुढे घेऊन जातो. तत्पूर्वी हातोडी द्या.
नानी हातात म्हणा ते गुरुवार गाठून जाऊ.
अभंग म्हणा.
कंठी धरिला कृष्ण मने प्रकाश प्रकाश
किंबहुना तुलसी ते धर्मकीर्तन सिद्धी सगळे ते माझे वरुणे पायी पण कळविले तैसी केली कटकटी वाकुडे का नीट देव जाणे झाले सर्व. तुम्हा सारख्या थोर संत माय बापाच्या चरणी अर्पण करतो आणि झाले सगळ्या ठिकाणी परत पुढे घेऊन जातो. तत्पूर्वी हातोडी द्या.
नानी हातात म्हणा ते गुरुवार गाठून जाऊ.
अभंग म्हणा.
कंठी धरिला कृष्ण मने प्रकाश प्रकाश लाईव्ह चालू.
चॅनल सबस्क्राईब कर, लाईक.
सबस्क्राईब करो, लाईक करो.
कधी करताय?
कमेंट. हा.
कधी कधी करताय?
रात्री.
तर मित्रांनो, अशा प्रकारे काला संपलेला आहे. Bye bye. End करायचा.